आता बघा ही एवढं झालंय, पूर्ण दिल कंप्लीट झालंय आपलं नातखोळामध्ये. आहे का कसलं भारी झालंय बघा. ही असं लावलं मी दिल पूर्ण ह्या दिलवर चढवलंय आणि ह्या भिताडावरनं ह्या इकडं चाललंय, लांबपर्यंत वरपर्यंत गेले, आता इथपर्यंत कसलं भारी झालंय. आता हे ह्याला आता याला फुलं पण लागणार आहे ते, अजून एक पण फुल लागलं नाही याला. मला वाटते बहुतेक याला कळ्या कळ्या यायला लागले ते काही बारके बारके काहीतरी दिसायला लागले. तर ही बघूया आता ह्याला फुलं आल्यावर कसलं भारी दिसतंय. तर तोपर्यंत मागं आमच्या आपल्या भाग लसूण लय भारी झालाय, लसूण दाखवू चल.
तेच तर मम्मा तेच दाखवा म्हणलं आणि तुम्ही इकडं दाखवत बसला.
हं चल मग, हं चल मग चल चल. आणि हे बघा इथं प्राईचा फुलझाड आणि ही कमान बघ कसली भारी झाली कमान आपली नाथखोळा.
मला हा मी शाळेत जाताना दाखवलेली ती का म्हणून आता सगळी जोडल्या.
होय आता इकडं गोल बराबर झालाय, इकडं थोडा खड्डा पडला, इकडं जरा थोडा फांद्या कमी आहेत, फांद्या झाल्यावर फुल झाल्यावर दाखव अजून एकदा.
हा चला.
चल मागं जाऊ आपण तवर, चल चल मागं बघ माझ्याकडं.
आणि लय उशीर आहे बरं का त्या कमानीला काय दिसलं
हां माझ्या मागं बघ की माझ्याकडं. आणि चल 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 फास्ट मोशनमध्ये करू आपण. चल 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 हां पळ तशी मागं बघ मागं बघ मागं बघ मागं बघ पळ मागं बघ मागं बघ. हां चल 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 उघड गेट.
बघा.
चला आपलं सिक्युरिटी लॉक उघडा.
आई,
त्याला फिंगर प्रिंट आहे. थांब थांब थांब, फिंगर प्रिंट आहे. थांब थांब थांब, हा थांब थांब, आगा आगा थांब. हां फिंगर प्रिंट, चल फिंगर प्रिंट उघडलं.
लागलं असतं मला.
चल या फिंगर प्रिंट आहे आपला. तर ह्या बघा हे तर आमचं हे तर माळवं लावलंय. ही शिपू आहे, ह्यात कोथिंबीर आहे आणि लसूण बघा कसा झकूस मध्ये आलाय लसूण नाथखुळा.
हा लसूण लावलाय
तिकडच्या बाजूला जातो, तिकडून या असं जा.
इकडून.
हा कसला भारी आला लसूण बघ नाथखुळा. ए घरच्या घरी माळव आहे का.
आम्ही आले. आम्ही काय अं, आम- आम्हाला काय पालत लसूण आल्यावर सगळी भाजी आल्यावर काय टेन्शन नाही.
हा
गावातनं पण आणायला होत नाही, घरचाच घ्यायला होतंय.
हा तर हे असं आलंय बघा.
घरचं हा
आणि अजून दुसरं दाखवू चल काहीतरी अजून. शिवानी पेरू बघ,
हम्म. दगड झाला दगड.
हे बघा हातात मात नाही, हातात असला पेरू आहे, हातात मात नाही. बघ बर तो हातात धरून बघ बर.
माझ्या हाताला हातात घेऊन बघते मी.
हा बघ बर. शिवानीचा तर हात केवढूच आहे आणि पेरू कसला मोठा शिवानी. <laughs> भारी आहे का नाही पेरू आपला?
बाय.
नातखुळा आहे ना, तगडासारखा झालाय.
दगडासारखा झाला, दगडासारखा आहे बरं का.
आपण कापता येत नाही.
हा. कापता येत नाही ना. बघा इकडे अजून बघू काय काय आहे. त्या हादीगाची फुलं तर दाखवते तुम्हाला. हादीगाची फुलं झाड लकडून गेली बघा सगळे हादीगाची फुलं फुलं अख्खं झाड भरले बघा इथनं शेंड्यापर्यंत पाक हादीगाची फुलं जायची.
अख्खं झाड पडलं. झाड हो का, तिकडं पण एक झाड आहे.
तिकडे बी झाड आहे. हे सगळं माळवच माळव आपल्या रानात का नाही ग?
काय गावात आणायची काय गरज?
गावात नाण्याच्या घरी इथं हरभर लावलाय.
आता आणि लसूण पण लावले, हरभरा लावले.
हा, तेव्हा इथं एक आहे.
हरभरा आल्यावर लसूण आल्यावर काय गरज नाही.
इथं बी कोथिंबीर आहे हो. इथं पण कोथिंबीर आहे, हाय का?
हा, कोथिंबीर आणि घरची मेथी.
हा. मेथी ये इकडं.
मेथी काढले बरं का आम्ही.
ही फुलं सगळी आता लकडून गेली हो का, सगळी फुलं जायची.
आम्ही मेथी थोडी काढली.
किती बी फुलं जायची आहे का?
आणि हे अं, कुठून आणलेली फुलं आहे ती बघ.
असू दे ती मनान आली. चल ये. ऑन ऑनलाईन आहे ती, ऑनलाईन ती.
रानातनं आणलेली फुलं. हा, ऑनलाईन आणलेली फुलं आहे ती.
हां,
बी टाकलं होतं, हे आल्यात फुलं.
इथंही फुलं आहे हो. इथं गुलाब आले एक.
आणि थांबा की, थांबा की.
आणि इथं पण आहे ती फुलं हो. इथं पण फुलं आहेत हो.
हे कशाचं फुल आहे बा?
तरी असं आपलं शेत आहे लय भारी.
हे कशाचं फुल आहे पप्पा?
सुपारीच आहे.
हा, सुपारीचं फुल बनवलं.
तर आपलं शेत कसं सांगा आणि आमचं लसूण कसा वाटला सांगा मला. होय, कागदी फुलाची कमान ती कृष्ण कमळ ही मांजर दोन खेळती देव खोक
ठीक आहे, माझं चांगली राहते.
हो खोक.
आता काय कला शेतच घुसले ते आपल्या.